स्वयंपाक कोणाला केलाय ती लगेच उष्टा.
उष्टा नाही, मीठ आहे का नाही ते बघायला लागले. पुन्हा तुम्ही ओरडता मीठ कमी पडलं.
तेच म्हणून चोरून लगेच शूटिंग चालू केली आम्ही म्हणून तर.
<laughs> ते मी चेक करायला लागले, बरोबर आहे का सगळं.
आता ही गोष्ट सगळं आम्ही खायचं आहे का नाही?
मस्त काय सगळं हात घाई घातलंय का साईडला घेऊन केलंय.
मग काय? काय करायला लागली ती सांगा, मेनू काय तुमचा?
मेथीची भाजी आणि वांग, भाकरी, चपात्या, भात.
हा.
झालं, एवढंच आहे. हो हो, काय आता काय?
काय नवीन काय आहे का बघा म्हणलं.
नवीन बिवीन काय नाही. भेळ गेली बघा थोडी.
कुठं आहे?
म्हणजे करायचे. लगेच बघा, इथे सगळं सामग्री त्याची कुटून वाटून ठेवली.
किती खोटं बोलावं माणसानं. ह्याच्यात केलंय काय काय असलं?
मिक्सर आहे ते छोटं, कांदा त्यांची चिरायचं.
तर बघा, मिक्सर आहे बघा, हिनं ऑनलाईन मागवलंय. काय कारभार.
असू द्या. हे ना कांदा चिरला डोळ्यात पाणी येत नाही. ती न चाकून चिरलं दुसरा पार अशा गंगा जमुना जाते, तुम्हाला नाही कळणार.
तर हो काय असं आहे, झाकण उघड नाही. दाखव उघडून तर झाकण तर. फिटच्या फिट बसतंय झाकण.
असू द्या.
हो का, बारीक चिरून तयार आहे.
हे साईडला आहे. हे असं लावायचं, मग हे टोपण असं लावायचं आणि मग परत हे असं लावायचं ह्याला आणि फिट करायचं आणि असं दाबायचं होतं. झाला कांदा टमाटर बारीक.
बिना लाईटीचा मिक्सर आहे बघा ते आपला.
बिना लाईटीचं मिक्सर.
तर तुम्हाला मागवायचं असेल तर बघा, ऑनलाईन मिळतंय, मीशोवर, ॲमेझॉनवर आहे बघा. मागवा असेल मागवू शकता तुम्ही. आणि कोणाला कळलं नाही तर कमेंट करा, लिंक पाठवतो. तर बघा, इकडे मेथीची भाजी केली. आणि तिकडं पण चालू आहे आणि एक गॅस अजून मोकळा आहे.
<laughs> तर झाले का म्हणून मोकळा आहे सध्या.
तर व्हिडिओ कसा वाटला आपला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात ती नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय तर करा आता सगळ्याला.
Bye bye.
आणि तिथं गेले बघा आमच्या बाहेर खेळायला. तर तिथं नाही तर नाही दाखवला असतं तिथं तो कालवा. सध्या दिदू आमची अवेलेबल नाही. तर फरशी नसल्यामुळं आम्हाला असला काहीतरी कुठं ना करायला लागतंय बघा. काहीतरी खाली ठेवायला लागते. आम्ही हे ठेवलेलं आहे, खाली कार्पेट टाकलेलं आहे आणि हे पण कार्पेट आहे आणि हे पण कार्पेटचं तसला प्रकार आहे. असं वाटतं की फरशीच बसवलं आणि सगळं दिसतंय बघा.